मंडळी, नुकताच महाराष्ट्र पोलीस विभागानं संपूर्ण महाराष्ट्रभर पोलीस भरती संदर्भात एक जी आर प्रसिद्ध केला आहे. त्या जी आरनुसार महाराष्ट्रात लवकरच साडेसतरा हजार पदांवर पोलीस भरती होणार असल्याचं कळत आहे. मंडळी, तसं कोरोनाचं संकट टळल्यापासून महाराष्ट्रातील लाखो पोरं अशा प्रकारच्या मोठ्या भरतीची वाट पाहतच होते. कारण मोदी सरकारनं लागू केलेल्या अग्निपथ योजनेनंतर अनेकांचा सैन्य भरतीकडे कल कमी होऊन पोलीस भरतीकडे वाढला होता. अनेक जण पोलिसात जाण्यासाठी दिवस रात्र तयारी करायला लागले होते. पण बराच काळ भरती निघत नसल्यामुळं अनेकांचा मूड ऑफ झाला होता. पण आता भरतीची घोषणा झाल्यामुळं पुन्हा एकदा पोरांमध्ये अंगावर वर्दी चढवण्याचं स्वप्न जिवंत झालंय. पण मंडळी, पोलिसात भरती होणं जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाही. अभ्यास आणि फिजिकल फिटनेस या दोन्ही गोष्टींचा समतोल साधून प्रॅक्टिस केलं तरच पोलीस भरतीत यश मिळू शकतं असा अनुभवी तरुणांचा दावा आहे. त्यामुळे आता ही पोलीस भरतीची प्रक्रिया नेमकी असते कशी, त्याची लेखी परीक्षा क्रॅक करण्यासाठी कसा अभ्यास केला पाहिजे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असतोय, फिजिकल ट्रेनिंग कसं केलं पाहिजे, रनिंग किती केलं पाहिजे, हे सगळं आपण इन डिटेलमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, पोलीस भरतीच्या प्रक्रियेत पोरांना पडणारे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे पोलीस भरतीसाठी लागणारी पात्रता काय, भरतीचा अर्ज कसा आणि कुठे भरायचा, कुठल्या जिल्ह्यातून भरायचा. मित्रांनो, बऱ्याचदा जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या जागा दिलेल्या असतात. प्रश्न झाले, आता उत्तर ऐकू. तर पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी बारावी पास झालेला कोणताही विद्यार्थी अर्ज करू शकतो. वयाची अट ही खुल्या गटासाठी अठरा ते अठ्ठावीस किती असते, तर कास्टसाठी ती अठरा ते तेहतीस असते. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर यासंबंधीची माहिती दिलेली असते. सदर पोलीस भरतीचे फॉर्म हे तुम्ही W W dot Mahapolice dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन भरू शकता. आता पोलीस भरती ही साधारण दोन टप्प्यात घेतली जाते. त्यामध्ये फिजिकल आणि लेखी परीक्षा यांचा समावेश असतो. बऱ्याच काळापासून सैन्य भरती असो का पोलीस भरती, आधी फिजिकल आणि नंतर लेखी परीक्षा असा फॉर्मॅट होता. पण कोरोना येऊन गेल्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया थोडी चेंज झाली. म्हणजे आधी लेखी आणि नंतर फिजिकल अशा स्वरूपातल्या दोन भरत्या झाल्या. पण मागच्या वर्षी पुन्हा एकदा आधी फिजिकल आणि नंतर लेखी परीक्षा घेण्यात आली. पण यंदा अजून ऑफिशियली तसं काही सांगण्यात आलेलं नाही. म्हणजे यंदाच्या पोलीस भरतीत आधी लेखी परीक्षा होणार की फिजिकल याची अधिकृत माहिती नाही. पण जाणकारांच्या म्हणण्यानुसार आधी लेखी परीक्षा होण्याचे चान्सेस जास्त आहेत. मग जे उमेदवार लेखी परीक्षा पास होतील त्यांनाच पुढे शारीरिक चाचणीसाठी बोलावण्यात येईल असं सांगितलं जातंय. पुढे शारीरिक चाचणीनंतर लेखी आणि फिजिकलचं एकत्रित मेरिट लावून भरती प्रक्रिया पूर्ण केली जाण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. पण मंडळी, पोलीस भरतीची तयारी करताना पोरांना लेखी आणि फिजिकल या दोन्हीची एकसाथ तयारी करावी लागते.
आता जर आपण शारीरिक योग्यतेबाबत बोललो तर पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी मुलांची उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर तर मुलींची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी लागते. बाकी जर मुलींना ड्रायव्हर पदासाठी अप्लाय करायचं असेल तर मग त्यांची उंची किमान एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर इतकी असायला हवी. इयत्ता दहावी, बारावी किंवा पदवी जे काही तुमचं शिक्षण असेल त्याचं गुणपत्रक, बोर्ड सर्टिफिकेट किंवा डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. त्यासोबतच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच एल सी, शिकत असाल तर बोनाफाईड प्रमाणपत्र, वय आणि अधिवास प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, त्यासोबतच नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र अशा काही कागदांची पूर्तता तुम्हाला करावी लागते. त्या प्रत्येक कागदपत्रावर तुमची जन्मतारीख आणि तुमचं नाव सगळीकडे सारखं आहे का याची खातरजमा प्रत्येकानं करावी. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठी प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, खेळाडू असाल तर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं खेळाडू प्रमाणपत्र, होमगार्ड असाल तर त्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर पोलीस पाल्य असाल तर त्याचंही प्रमाणपत्र, माजी सैनिक उमेदवारांचे डिस्चार्ज कार्ड आणि ओळखपत्र, यासोबतच Aadhaar card, PAN card, driving licence किंवा विवाहित स्त्री असाल तर लग्नानंतर बदललेल्या नावाची गॅजेट कॉपी असणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुमच्यापैकी कोणी ड्रायव्हर पदासाठी फॉर्म भरणार असेल तर त्याच्याकडं हलकं वाहन चालवण्याचा टी आर परवाना असायलाच पाहिजे. त्यामुळे ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे आहेत का याची खातरजमा करूनच अप्लाय करा. हा, आता यातली बरीच सर्टिफिकेट खुल्या वर्गातील पोरांसाठी नसतात आणि त्याची कल्पना तुम्हाला फॉर्म भरताना येईलच. आता यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे फॉर्म कुठल्या जिल्ह्यातून भरायचा. आता काय काय पोरांचं म्हणणं असतंय जिकडं जागा जास्त आहेत तिकडं भरूयात, पण कधी कधी काय होतं हा असा विचार सगळेच कॅन्डिडेट करत असतात. त्यामुळे बऱ्यापैकी सर्व जिल्ह्यात हजारो उमेदवारांचे फॉर्म येतात. त्यामुळे जिल्हा कोणता या भानगडीत न पडता तुम्ही अभ्यास आणि फिजिकलवर लक्ष देऊन जास्तीत जास्त मार्क मिळून टॉपला राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा, जर अगदीच तुमची इच्छा असेल तर ट्रॅव्हलिंगसाठी जो जिल्हा जवळ आहे आणि जिथं जागासुद्धा जास्त आहेत त्याला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. आता पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेचं म्हणाल तर टोटल शंभर गुणांचा पेपर असतोय. कॉन्स्टेबल पदासाठी मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान असे प्रत्येकी पंचवीस गुणांचे चार विषय असतात. ड्रायव्हर पदासाठी फक्त वाहतुकीचा एक वेगळा अतिरिक्त विषय असतोय. आता त्या सगळ्या विषयांचा अभ्यासक्रम तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर लेखी परीक्षेच्या दृष्टीनं पहिला अभ्यासक्रम आहे तो म्हणजे मराठीचा. मराठीमध्ये व्याकरणावर जास्त भर असतो, त्यामुळे तुम्ही व्याकरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तसंच प्रसिद्ध पुस्तके, त्याचे लेखक यांची माहिती ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर गणित विषयाबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही पाचवी ते दहावी या माध्यमिक वर्गात जे गणित शिकलाय त्याच आधारावरील गणित तुम्हाला परीक्षेत विचारले जातात. म्हणजे संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, मसावी, लसावी दशांश, अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर, प्रमाण, पदावली, काळ, काम, वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयातलं अंतर, बेरीज वजाबाकी, व्यवहार्य अपूर्णांक, घातांक, सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील संकल्पना, परिमाणे इत्यादी प्रकारची गणितं विचारली जातात. गणित विषयाची मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला अत्यंत सरावाची गरज आहे. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यासक्रम. चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिप परीक्षेत जी बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न असायचे तशाच स्वरूपाचा अभ्यासक्रम पोलीस भरतीला सुद्धा असतोय. योग्य सरावानं तुम्ही तो अभ्यास कव्हर करू शकता. त्यामध्ये साधारण क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन, दिनदर्शिका, रांगेंवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा ओळखणे, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब ओळखणे, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधांची ओळख, निरीक्षण आणि आकलन असा अभ्यासक्रम असतोय. आता सर्वात शेवटचा विषय असतोय सामान्य ज्ञान. यासाठी तुमचं चालू घडामोडीवर लक्ष असणं गरजेचं आहे. त्यापैकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाठ कराव्या लागतील. त्यामध्ये इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहिती व तंत्रज्ञान, संगणकाशी संबंधित प्रश्न आणि इतर जनरल टॉपिक असा साधारण अभ्यासक्रम असतोय. आता लेखी परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला एक फॉर्म्युला फॉलो करायचा आहे आणि तो म्हणजे प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांचा जर तुम्ही रोजच्या रोज किमान दोन तास सराव करायलाच हवा. मराठी आणि सामान्य ज्ञान याचाही रोज न चुकता नियमित अभ्यास करायला हवा. भरतीच्या एक ते दीड महिना आधी अभ्यासाचं एक ठराविक वेळापत्रक बनवून अभ्यास करा. म्हणजे कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा याचं नियोजन करा. अशा रीतीनं तुम्ही लेखी परीक्षा सहज पार करू शकता. आता लेखी परीक्षेनंतर असतं ते म्हणजे फिजिकल. मैदानी परीक्षेसाठी गुण असतात पन्नास. मैदानी चाचणीमध्ये मुलांच्या छातीपासून पळण्याच्या क्षमतेपर्यंत सगळं तपासलं जातं. मुलांसाठी एकोणऐंशी सेमी नॉर्मल, तर फुगून त्यापेक्षा पाच सेमी अधिक छाती भरली पाहिजे असा नियम आहे. उंचीबद्दल आपण आधी बोललोच. आता रनिंगबद्दल सांगायचं म्हणजे उमेदवाराला सोळाशे मीटर अंतर ठराविक वेळेत पूर्ण करावं लागतं. त्यासाठी गुण आहेत वीस. आता पैकीच्या पैकी मार्क्स पाहिजे असतील तर पाच मिनिट दहा सेकंदात तुम्हाला अंतर पार करावं लागतंय. त्यासाठी रोजचा सराव गरजेचा आहे. त्यातही टायमिंग काढून पळलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला शंभर मीटर अंतर पळावं लागतं, ज्यासाठी पंधरा मार्क्स असतात. जर अकरा पूर्णांक पन्नास सेकंदात शंभर मीटर अंतर तुम्ही पार केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजेच पंधरा गुण मिळणार आहेत. त्यानंतर गोळाफेकसाठी पंधरा मार्क्स असणार आहेत. जर आठ पूर्णांक पन्नास मीटरपेक्षा तुम्ही जास्त गोळा टाकला तर तुम्हाला पैकीच्या पैकी पंधरा मार्क्स भेटतील. मुलींसाठी आठशे मीटर रनिंग असतंय. दोन मिनिट पन्नास सेकंदात अंतर पार केलं की पैकीच्या पैकी वीस गुण मिळणार. जर शंभर मीटरसाठी चौदा सेकंदांची वेळ असेल तर त्यासाठी पैकीच्या पैकी पंधरा गुण मिळतील.
मुलींनी सहा मीटरपेक्षा लांब गोळा टाकला तर त्यांना पैकीच्या पैकी पंधरा गुण मिळतील. जर सहा मीटरपेक्षा मागं पडला तर अंतरानुसार मार्क्स मायनस होतात. अशा पद्धतीनं फिजिकल टेस्ट पार पडते. फिजिकलच्या वेळीस तुमचे डॉक्युमेंटसुद्धा चेक केले जातात. मित्रांनो, अभ्यास आणि फिजिकल हे दोन्हीही तुम्हाला मॅनेज करता यायला पाहिजे, कारण पोलिसात भरती होण्यासाठी इतर कुठलाही शॉर्टकट नाही. आता या व्यतिरिक्त पोलीस भरतीसाठी कोणती पुस्तकं वापरायची याची लिस्टसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. बाकी तुमची मेहनत कामाला आली तर तुम्हाला वर्दीपासून कोणीच लांब नेऊ शकत नाही. सदर भरतीमध्ये पोलीस होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या माझ्या तमाम बांधवांना आणि भगिनींना vishaych bhari टीमकडून खूप खूप शुभेच्छा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्या मला कमेंट करून नक्की कळवा. तसंच आम्ही अशाच प्रकारचे अजून कोणत्या करिअरबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.